YAVATMAL जिल्ह्यामध्ये आर्णी तालुक्यात जवळा या गावात तहसील कार्यालयाच्या समोर एका शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. कोणीही आत्महत्या करू नये, आत्महत्येचं समर्थन आम्ही करत नाही, परंतु त्या शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची वेळ का आली याचा विचार सर्वांनी करायला पाहिजे. जो अन्नदाता आहे, आम्हाला अन्न खाऊ घालतो, त्या शेतकऱ्यावर का वेळ आली? कारण सहा महिने कलेक्टर ऑफिस, तहसील ऑफिस इथं तो चपला झिजवत होता, परंतु त्याला कुठल्याही प्रकारची दाद दिल्या गेली नाही. आणि हे वारंवार बघितलं जातं, काही कर्मचारी, काही अधिकारी स्वतःला मालक समजायला लागलेले आहे, अशा पद्धतीने वागतात की कोणी समोरचा कोणीही काहीही नाही, अशा पद्धतीचं नेहमी निदर्शनास येतं. आणि जेवढा जबाबदार आत्महत्या करणार आहे तेवढेच जबाबदार त्याला आत्महत्याला प्रवृत्त करणारे तुम्ही लोक आहात. जर त्या शेतकऱ्यावर तुम्ही गुन्हे दाखल करता तर सहा महिने तुम्ही कारवाई का केली नाही? तुमच्यावर सुद्धा त्याच पद्धतीचे गुन्हे दाखल झाले पाहिजे, याची मागणी Maharashtra महिला काँग्रेस करते. त्यासाठी जर आम्हाला उपोषणाला जरी बसा लागलं तरी चालेल, परंतु आम्ही आता मागं हटणार नाही. कारण जर आमच्या शेतकऱ्यावर तुम्ही अशा पद्धतीचे गुन्हे दाखल करत असाल तर तुमच्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे, ही Maharashtra महिला काँग्रेसची मागणी आहे आणि ही मागणी आम्ही लावून धरणार आहे. मुख्यमंत्र्याला सुद्धा उद्या आम्ही कॉपी देणार, उपमुख्यमंत्र्याला देणार, कृषी मंत्र्याला देणार, परंतु ह्या सर्व अधिकाऱ्यांना सुद्धा कुठेतरी जबाबदार पकडलं पाहिजे, जेणेकरून आमच्या शेतकऱ्यावर जीव देण्याची पाळी येणार नाही.